Sanjay Raut यांच्या वक्तव्यासंदर्भात Sanjay Raut यांनी हल्लाबोल केलाय। मनसे अध्यक्ष राज हे सुपारीबाज आहेत, Sanjay Raut यांचं वक्तव्य। राज मुसलमान विरोधी पैसे घेऊन बोलतात, जितेंद्र आव्हाड यांनीही राज यांच्यावरती टीका केली आहे। Sanjay Raut आणि जितेंद्र आव्हाड यांनी Raj Thackeray यांच्यावरती टीका केली आहे, हल्लाबोल केलाय। मनसे अध्यक्ष राज हे सुपारीबाज आहेत असं Sanjay Raut यांनी म्हटलंय। त्यावेळी जितेंद्र आव्हाड यांनी राज मुसलमान विरोधी पैसे घेऊन बोलतात असं वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी केलंय। जितेंद्र आव्हाड यांनी Raj Thackeray यांच्यावर टीका केली आहे। मविआकडून आता Raj Thackeray यांच्यावर निशाणा साधण्यात येतोय।
Raj Thackeray सुपाऱ्या घेऊन प्रचार करतात किंवा पाठिंबा देतात हे आम्ही कधीच म्हणालो नाही. हे भारतीय जनता पक्ष, खास करून देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस यांना जर विस्मरणाचा झटका आला असेल आणि ते आता नरेंद्र मोदींच्या सभेत सुपारी कनवटीला लावून बसणार असतील तर तो त्यांचा प्रश्न आहे. पण Raj Thackeray आणि त्यांचा पक्ष सुपारी घेतो आणि सुपारी घेऊन पाठिंबा आणि प्रचार करतो एखाद्याचा, हे देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार सांगितलंय, आम्ही नाही.
आज कळव्यामध्ये Raj Thackeray आले. महायुतीचा प्रचार करताना त्यांनी नवीन कुठला मुद्दा पुढे आणला का? ते खास बोलले का? ज्या विषयावरती ते कायमच बोलत आलेत आणि म्हणून त्यांची एकही सीट निवडून येत नाही, त्याच विषयावरती बोलत असतात. मुसलमानांना सरळ केले पाहिजेत, परप्रांतीयांना सरळ केले पाहिजेत. म्हणजे माझा माझं तर मत असं झालंय की त्यांना कोणीतरी सुपारी दिली आहे का, या Shiv Sena च्या दोन्ही जागा पडतील असं बघ रे.